प्रत्येकाला असं वाटतं की देव माझी इच्छा पूर्ण करत नाही, देव माझ्यासोबत नाही, मी एवढे देवदेव करूनही देव मला साथ देत नाही, देव मला पावत नाही, म्हणून निराश होऊन आपण देवाला दोष देत असतो. पण असं नाही, ह्या सर्व गोष्टींना आपण स्वतः जबाबदार असतो. ह्या गोष्टींसाठी सगळ्यात जबाबदार असते ती गोष्ट म्हणजे आपल्या मनातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता. देव आपल्याला पावावं असं वाटत असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मनातील नकारात्मकता नष्ट करायला हवी. प्रत्येक देवी शक्ती ही तुमच्यासोबत कायमच असते, पण वेळोवेळी आपल्या मनातील निगेटिव्ह विचार येतात. जिथे अविश्वास येतो तिथे स्वामी कधीच थांबत नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. जर तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. माझे माझे आणि झाले ओझे अशी गत होण्याआधी स्वतःला आवरा, सावरा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. परिस्थितीशी दोन हात करताना आपण पुढील प्रयोग करायला हवा. आपलीच जवळची माणसं आपल्याशी वाईट वागतात तेव्हा हा प्रयोग करा. त्रास होणं 100% थांबलं नाही तर मग सांगा. थोड्या आनंदाच्या लहरी आपल्या वाट्याला येऊ लागल्या की समजून जायचे की दुःख पाठोपाठ दार ठोठावण्यासाठी येणारच आहे. सुखदुःखाचा पाठवणीशिवाय खेळ सुरूच असतो. सुख उपभोगताना जेवढा आनंद होतो तेवढाच दुःख पचवताना त्रास होतो. कारण दुःखाचे कारण आपलेच जवळपासचे लोक असतात, ते आपलेच आप्तेष्ट असतात. ज्यांना आपला लळा लावला, ज्यांनी आपला घात केला, हे कटुसत्य आहे आणि हे कटुसत्य गळाखाली उतरत नाही. आपणच काय, खुद धनुर्धर अर्जुनाला रणांगणावर याच गोष्टीचा त्रास झाला. युद्ध करायचे पण कोणाशी? आपल्याच भावंडाशी, गुरुजनांशी, नातलगांशी. मग यांना इतके दिवस आपण आपले का मानत होतो? अशा गोंधळलेल्या स्थितीत भगवान श्रीकृष्णांनी त्याची समजूत काढत म्हणाले, हे अर्जुना, हे जगच असे आहे. तू ज्यांना आपले मानतोस ते जर तुला आपले मानत असते तर हातात तलवार, धनुष्य, गदा हे घेऊन तुझ्यावर चाल करून आले नसते. तू त्यांच्याबद्दल लोभ, मोह, शोक असा सगळ्या भावना आवर आणि केवळ कर्तव्य म्हणून धर्मरक्षणार्थ युद्ध कर. अर्जुनाच्या सोबत स्वतः भगवंत होते, परंतु आपली समजूत काढायला देव किती वेळा येणार? रोजच्या जगण्यात आपली ही अस्वस्थता अर्जुनासारखी होते. अशा वेळी भगवंतांनी अर्जुनाला दिला तोच सल्ला आपल्याला लागू होतो. माझे माझे आणि झाले ओझे अशी गत होण्याआधी स्वतःला आवरा, सावरा, भावनांवर आपल्या नियंत्रण ठेवा आणि परिस्थितीशी दोन हात करून पुढे चाला. हेच तत्वज्ञान प्रख्यात लेखक वपू काळे यांचे वपूची माणसं हे पुस्तक वाचताना निदर्शनास आले.
त्यात गजानन भाऊ नामक पुत्राच्या तोंडी वपूंनी आधुनिक भाषेत जगण्याचे मर्म समजावले आहे. ते कसे? आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठीच नाही. आपल्या दुसऱ्यांकडूनच अपेक्षा असतात असे नाही, आपल्या स्वतःकडूनही अपेक्षा असतात. त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जाळणाऱ्या व्यथा आणि त्रास, दुःख. हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाही, हा जन्म परतफेडीसाठी आहे. तुमच्या सौभाग्यवती गेल्या, तुम्ही त्यांचा संसार पूर्ण करण्यासाठी हा जन्म घेतलात. ह्याचा अर्थ कोणत्या तरी जन्माची परतफेड झाली. तो अकाउंट तिथेच संपला. ह्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या लहान मोठ्या घटनांकडे पाहण्याचा प्रयत्न करा. मुलगा आणि सून तुमच्याशी नीट बोलत नाही, वागत नाही, तरी सुद्धा तुम्ही कोणती तरी परतफेड करत आहात. परतफेडीचा हिशोब या जन्मात संपवल्याशिवाय तुम्हाला मरण नाही. तेव्हा मनातल्या परमेश्वराला उद्देशून मला का जगवलंस हा प्रश्न तुम्ही विचारू नका. कोणतीही व्यक्ती असो, तुमच्याशी विचित्र वागली, तिने तुमचा अपमान केला, तुम्हाला दुर्लक्ष केलं, तुमच्या उपकाराचं त्यांना विस्मरण झालं, तर एक एक अकाउंट पूर्ण झालं असं आजपासून स्वतःला सांगायला शिका. बँकेतली शिल्लक संपली की पासबुकावर अकाउंट क्लोज असा शिक्का येतो. त्याचप्रमाणे आपले किती अकाउंट्स क्लोज झाले याचा विचार करा आणि पासबुक जाळून टाका. परतफेडीचा एक क्षण सुद्धा तुम्ही टाळू नका. प्रारंभी तुम्हाला हे जड जाईल, पण आपलं मन जेवढं बलदंड आपण ठेवू तेवढंच लवचिकही असतं. त्या मनाला सांगायचं की बाबा रे, आयुष्यभर तुझं ऐकलं, तुझ्या हुकुमात राहिलो, आता ही गुलामी मी सोडून देत आहे, आजपासून मुक्त मी केले आहे स्वतःला. हा एक प्रयोग तुम्ही करून बघा आणि बघा किती नाती फटाफट बंद होतात अकाउंट रूपी. त्याची प्रचिती घ्या. मी सुद्धा तुम्हाला उद्या ओळख दाखवली नाही तर तुमच्या पासबुकात माझी एकच एंट्री होती असं समजा. मग कोणी कितीही त्रास दिला तरी त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. सहमत असाल तर माझा देवावर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मूर्ख लोक, वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागा, पण ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट शेवटी वाकडे ते वाकडेच. म्हणून अशा लोकांकडे दुर्लक्ष केलेलेच बरे.
कुत्रा आहे तो भुंकणारच, म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किटे किंवा भाकरी खायला देऊन आपण पुढे निघून जायचे. नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका, कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज घमंड तिथल्या तिथे उतरत असतो. या कपटी लोकांपासून तुम्ही स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर समजू नका, कारण एकदा का तुमची कमजोरी, तुमचा वीक पॉइंट त्यांना कळाला की त्याचा फायदा हे लोक घेत असतात. अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल, या लोकांचा घमंड अहंकार मोडून पाडायचा असेल तर एकच मंत्र आहे, तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. घमंडी लोक तुमच्यावर जळणारी लोक तुमच्या एका चुकीची कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात. म्हणून यांच्या समोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यकारक होऊन जातील. मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जाऊ नका, त्यांना कधीही शहाणपण शिकवू नका, कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली गीता आणि रातचा गोंधळ बरा होता. त्यामुळे अशा लोकांपासून आपण दूर सावध राहायला पाहिजे. आपले कर्म आपण चांगले करायला पाहिजे. सुख पाहता जीवा पडे, दुःख पर्वता एवढे. सर्व ठिकाणी आज दुःख भरलेले आहे, पण जगामध्ये आपण आनंदी राहिलो तर सर्वत्र सगळ्याच ठिकाणी सुख दिसेल, आनंद दिसेल. सुख हे आपल्या मान्यावरती आहे. तुम्ही आहे त्यातही सुखी समाधानी राहू शकता. तुमच्या आयुष्यात जर स्वामी महाराज असतील तर तुम्हाला दुःखी राहण्याचे कारणच नाही. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. महाराजांची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ.